20 ऑगस्ट वार रविवार थेट तीर्थक्षेत्र श्री मन्नाथ स्वयंभू मंदिर याचे लाईव्ह दर्शन. पवित्र श्रावण महिना हिंदू धर्माचा थेट लाईव्ह दर्शन चॅनलच्या माध्यमातून पोहोचत आहे. आपण दर्शन घ्या जिथं असताना तिथं आणि चॅनलला लाईक करा. लाईव्ह दर्शन घ्या. श्री मन्नाथ बाबा याच्या नावानं गर्जना करा आणि कमेंटमध्ये लिहा.
पळून बघ ते जीवा असं उतरून पळून पळून त्याच्यामध्ये घाल पाहिजे जास्त. थोडं थोडं पाठीमागं. हा, ते उचल, ते उचल. त्याच्यामध्ये घाल पाहिजे त्याच्यात. थांबा थांबा, 2च मिनिट थांबा. हे.